नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण मागं काळ काम या टॉपिकवरले सर्व आयोगाचे PYQ घेण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून येणाऱ्या कंबाईनमध्ये त्याचा सर्वांनाच फायदा व्हावा. तर आज आपण तसाच एक टॉपिक घेऊन आलो आहोत. तर नळ आणि टाकी या टॉपिकवर जेवढेही MPSCला, प्रीला, मेन्सला, राज्यसेवेला किंवा UPSCचे एक दोन प्रश्न आहे, ते प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण. म्हणजे हा टॉपिक इथंच कव्हर व्हावा आणि येणाऱ्या combined 2025 जे 21 डिसेंबरला आता आहे, तर त्याच्यात जर या टॉपिकवर प्रश्न आला तर ते आपला सुटला पाहिजे. तर बघा, आजचे काही प्रश्न घेतो मी. तर बघा, पहिला प्रश्न काय होता तुमच्या स्क्रीनवर बघा. ए आणि बी या दोन नळांनी एक टाकी स्वतंत्रपणे क्रमशः 20 आणि 30 मिनिटात भरू शकते म्हणते. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास टाकी पूर्ण भरली जाण्यास किती वेळ लागेल असा आपल्याला प्रश्न होता. तर बघा काय काय दिलं होतं. ए आणि बी, ए आणि बी, ए किती दिलेला आहे तर ए दिलेला आहे आपल्याला 20 मिनिट आणि बी दिलेला आहे 30 मिनिट. तर यांचा दोघाचा पहिले काढू आपण लसावी. यांच्या दोघाचा लसावी म्हणजे लहानात लहान अशी संख्या आहे की या दोन्ही संख्येने त्या संख्येला भाग गेला पाहिजे. तर बघा, 20ने आणि 30ने 60ला भाग जातो, तर 20 त्रिक 60 आणि 30 दोन्ही 60. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे इथं की दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास टाकी पूर्ण भरण्यास किती वेळ लागेल असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. तर बघा, हे दोन्ही जर नळ म्हणजे आता ए हा जे ए काम करतो ना किंवा नळ भरण्याचं काम करतो ना टाकी, तर हे एका म्हणजे मिनिटाला नाही का तीन टाकी तीन भाग भरतो असं आपण लक्षात ठेवू शकतो. आणि बी नाही का दोन भाग भरतो असं आपण इथं म्हणू शकतो. तर दोन्ही नळ सुरू केलेस किती वेळेत ते टाकी भरणार. तर बघा, ए आणि बी दोन्हीचं काम किती आहे, समजा 5 भाग एका वेळी एका मिनिटाला भरते ते समजा, असं आपण सांगू शकतो तिथं. आणि हे पूर्ण टाकीचा भाग आहे 60. तर या 60ला जर आपण 5 भाग दिला तर आपलं उत्तर येऊन जाईल. तर बघा, 60 भागेला जर 5 केला आपण तर याचं उत्तर काय ते 12 पंचे 60, म्हणजे याचं 12 मिनिटात ती टाकी पूर्णपणे भरल्या जाईल असं आपण इथं सांगू शकतो. तर हे प्रश्न कधी आलता, MPSC CSAT 2015चा प्रश्न आहे. तर हे व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय होता, ए बी अँड सी या नळांनी स्वतंत्रपणे 12, 15 आणि 20 तासात एक टाकी भरली जाते म्हणते किंवा रिकामी होते म्हणते. एकाच वेळी बी सी नळांच्या सहाय्याने टाकी भरण्यास सुरुवात केली म्हणते. बी आणि सी या नळाच्या सहाय्याने टाकी भरण्यास सुरुवात केली म्हणजे तिथं आपण प्लस लिहू शकतो. आणि त्याच्यानंतर आणि त्याच वेळी ए ने रिकामी करण्यास सुरुवात केली म्हणजे ए टाकी रिकामी करण्याचं काम करत आहे आणि बी आणि सी टाकी भरण्याचं काम करत आहे. तर टाकी किती तासांनी भरलेल्या स्थितीत असेल म्हणते, म्हणजे आपल्याला टाकी किती तासात भरली जाईल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर या तिघांचा पहिले आपण काढून घेऊ लसावी. बघा काय आहे, ए बी सी या तीन नळांनी 12, 15 आणि 20, 12, 15, 20. तर या तिघांचा आपल्याला पहिले सर्वात आधी लसावी काढायचा.
तर याचा लसावी किती येते? सर्वात लहान संख्या म्हणजे या तिन्ही संख्यांना भाग जाणारी सर्वात लहान संख्या, त्यालाच आपण लसावी म्हणतो. तर 60 येते. बघा 12 पंच 60, 15 चौक 60 आणि 20 त्रिक 60, 20 त्रिक. तर आपल्याला काय विचारलं त्याच्यानंतर बी आणि सी हे टाकी भराचं काम करत आहे आणि ए रिकामी करण्याचं काम करत आहे. तर बी सी किती आहे बघा, 4 आणि 3 7, बी आणि सी 7 आहे आणि ए किती आहे, ए आहे 5, म्हणजे 7 भरत आहे आणि 5 रिकामी होत आहे. म्हणजे आपल्याला सरळ सरळ सांगता येते 7 मायनस 5 करून टाकायचं आपण, उरलं किती 2. म्हणजे बी आणि सी एका वेळी 2 भाग भरत आहे असं आपण सांगू शकतो. एकूण भाग किती आहे 60. तर आपल्याला सरळ सरळ नाही का 60 नाही का 2 न भागून द्यायचं सरळ सरळ, म्हणजे आपल्याला उत्तर भेटून जाते. बघा 60 भागिले जर 2 केलं आपण तर उत्तर याचे येते 30. तर 30 तास नाही का ते टाकी भरण्यास लागणार असं आपण इथं सांगू शकतो. पहिल्या नंबरचा ऑप्शन येते. तर MPSC CCR 2016 हे प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय होता, एक नलिकेने एक टाकी 4.5 तासात भरते, 4 1/2 म्हणजे 4.5, पण बुडाशी असलेल्या गळतीमुळे ती भरण्यास 1.5 तास जादा लागते म्हणते. आणि जर ही टाकी पूर्ण भरलेली असेल तर गळतीमुळे ती रिकामी व्हायला किती वेळ लागेल म्हणते. तर आपल्याला नाही का इथं एकच नळ आहे, परंतु ते 4.5 तासात एक टाकी पूर्ण भरल्या जाते. मात्र म्हणजे टाकीले नाही का खालून एक गळती आहे म्हणते, म्हणजे छिद्र गिद्र समजू आपण त्याले, आणि ते छिद्र असल्यामुळे ते टाकी भरायला 1.5 तास वेळ लागते. म्हणजे हे आपल्याला पहिले प्लस करून घ्या लागणार आहे याच्यात. तर बघा हे आपण कसं सोडू शकतो. बघा 4.5 तास लागते म्हणते भराले, पहिले मी मोडून घेतो. 4.5 तासात ती भराले एकूण वेळ लागते, परंतु तिला नाही का छिद्र म्हणजे गळती असल्या कारणानं 1.5 तास एक्स्ट्रा लागते म्हणते. तर आपण तिची नाही का प्लस करून घेऊ पहिले. तर याची बेरीज किती होते 6. तर त्याच्यानंतर आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा आपल्याला नाही का हे 6 आणि पहिली जे टाकी भरल्या जात होती ना याचा दोघाचा पहिले गुणाकार घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याची बेरीज घ्यायची खाली, म्हणजे वजाबाकी घ्यायची. तर बघा 6 गुणेला 4.5 भागेला याची दोघाचा फरक जर पाहिला आपण तर 1.5 येते, आणि याले जर भाग दिला आपण 15 त्रिक 45 म्हणजे इथं 3 येते, साइन त्रिक 18, याचं उत्तर येते 18. तर ती टाकी रिकामी व्हायला 18 तास वेळ म्हणजे गळतीमुळे ती रिकामी व्हायला 18 तास लागेल असं आपण सांगू शकतो इथं. तर याचं उत्तर ऑप्शन नंबर 1 यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता प्रश्न, अ ब आणि क या तिन्ही पाईपाने एक पाण्याची टाकी 20 तासात भरते म्हणते. क ची गती ही ब पेक्षा दुप्पट आहे आणि ब ची गती अ पेक्षा तिप्पट आहे म्हणते. तर फक्त अ पाईपाने ती पाण्याची टाकी किती वेळात भरेल म्हणते. म्हणजे फक्त अ न आपल्याला भरायची आहे आणि इथं आपल्याला नाही का उलटं जायचं, काहून माहिती आहे का, तर आपल्याला तिप्पट दुप्पट असं विचारलं जाते ना, ते उलटं गेलं तर आपल्याला सोपं जाते. तर बघा काय सांगता येते आपल्याला, अ पेक्षा तिप्पट आहे अ पेक्षा कोण तिप्पट आहे? ब ची गती तिप्पट आहे. म्हणजे मग आपण नाही का अ इथं पकडू 1, अ जर आपण पकडला 1 तर ब किती राहील? याच्या तिप्पट म्हणजे 3. आणि क किती आहे मग? तर क ची गती ब पेक्षा दुप्पट आहे. म्हणजे ब किती आहे? तर ब जर 3 असेल तर क किती असेल मग 6, कारण हे ब च्या दुप्पट आहे, हे 6. तर याची बेरीज करून घ्यायची आपण. किती येते बेरीज? 3 3 आणि 4, 4 आणि 6 10. याची जर एकूण 10 बेरीज येत असेल तर आपल्याला नाही का सरळ सरळ 20 तासात विचारलेला आहे बघा, 20 तासात भरते म्हणते ना, तर या 10 कामानं म्हणजे यांच्या एकूण जे याची पट आहे ना, या एकूण पटीनं नाही का 20 गुणून टाकायचं आपण, 10 गुणिला 20, तर याचं उत्तर येते 200. आणि आपल्याला विचारलं कोणाचं काम? अ ने ती टाकी किती वेळेत भरेल म्हणते अ न, तर अ चं काम किती आहे? 1. तर सरळ सरळ 200 भागेला जर 1 केला आपण तर याचं उत्तर येते 200. म्हणून याचा ऑप्शन नंबर 200 तास, ऑप्शन नंबर 1 येते. एक्सरसाइज मेन 2022 ला हा प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता प्रश्न. एक पाण्याची टाकी भरायला एका नळाला 4 तास लागतात. टाकीच्या तळाच्या गळतीमुळे भरण्यासाठी 6 तास लागतात. तर ती जर टाकी पूर्ण भरलेली असेल तर तिला गळतीमुळे रिकामी होण्यास किती वेळ लागेल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा कसं आपण हे सोडू शकतो. 2018 गट क पूर्व परीक्षेला प्रश्न आलेला आहे. पाण्याची टाकी भरायला किती तास लागतात म्हणते 4, आणि टाकीच्या तळाच्या गळतीमुळे टाकी भरण्यास 6 तास लागतात म्हणते, म्हणजे गळतीमुळे 6 तास लागते म्हणते. तर यांचा दोघाचा जर लसावी काढला आपण तर किती येते? 12, 4 त्रिक 12, साईन दोन्ही 12. आणि आपल्याला काय विचारलं खाली, तिला गळतीमुळे रिकामी होण्यास किती वेळ लागेल म्हणते. आणि आपल्याला फरक घ्यायला लागेल पहिले, कारण गळती विचारलेलं आहे ना आपल्याला, एक भरत आहे आणि एक एका नळाने ते गळत आहे, तर याचा दोघाचा फरक किती आहे? 1. आणि एकूण हे किती आहे? 12, म्हणजे 12 तिचा भाग आहे टाकीचा असं आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर एक फरकानं नाही का 12 भागून टाकायचं, 12 भागेला 1 जर केलं तर उत्तर येते 12, म्हणजे इले एकूण 12 तास लागेल असं आपण सांगू शकतो इथं ऑप्शन नंबर 3. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपण बघू. लिपिक टंकलेखन परीक्षा 2015 ला आलेला आहे. एक पाण्याची टाकी 2/3 भरलेली आहे, ती टाकी एका नळाने 12 तासात भरते म्हणते, तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामी होते म्हणते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किंवा भरण्यास किती वेळ लागेल म्हणते. तर आपल्याला 12 आणि 8 हे दोन पद्धतीने सोडू शकतो आपण. बघा पहिले काय करायचं, 12 गुणिला 8 याची दोघांची मायनस करून घ्यायची खाली, 12 मायनस 8. तर हे सॉल्व्ह करू आपण. एक 12 गुणिला 8 खाली किती येईल तर 4, याला भाग जर दिला आपण 4 1 4, 4 3 12, याचं उत्तर येते 24. नंतर आपल्याला सगळ्यात वर बघा काय दिलेलं आहे, 2/3 भरलेली आहे, तर या 24 न काय करायचं, 2/3 ले गुणून टाकायचं. मी खाली लिहितो 24 गुणेला 2/3. तर बघा याला भाग देऊ आपण, 3 1 3, 3 8 24, 8 2 16. तर याचं उत्तर येते 16. त्याचं उत्तर 16 तास असं यायला पाहिजे. जर आपल्याला हे मेथड पटली नाही तर आपण सरळ सरळ नाही का लसावी पद्धतीने सुद्धा जाऊ शकतो. ते सांगून देतो मी तुम्हाला एकदा. 12 तासात भरते आणि 8 तासात रिकामी होते म्हणते. तर या दोघांचा आपल्याला पहिले लसावी घ्यायचा, 24 येते, 12 दोन्ही 24, 8 3 24. आपल्याला हे एकूण पाण्याची टाकी म्हणजे एकूण पाण्याची टाकी आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 2/3 भरलेली आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. याच्यात फरक किती आहे, कारण हे आपल्याला एक रिकामी करत आहे आणि एक भरत आहे, तर याच्यातला फरक पाहून घ्यायचा कितीचा आहे, तर एकचा. एकने 24ला जर एकने भाग दिला तर 24च राहते आणि त्याच्यानंतर आपल्याला वर दिलेला आहे 2/3 भरलेली आहे, तर ते 24 गुणिला 2/3 करायचं, 24 गुणिला 2/3, याचं उत्तर येते 16. तर या दोन पद्धतीने आपण या गणिताला सॉल्व्ह करू शकतो. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा, ए व बी दोन्ही नळ स्वतंत्रपणे चालू केल्यास अनुक्रमे 36 तासात व 45 तासात एक हौद पूर्ण भरतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर तोच हौद किती वेळात पूर्ण भरेल म्हणते. कर सहाय्यक पूर्व परीक्षा 2017ला हा प्रश्न आलेला आहे. तर बघा याला आपण लसावी पद्धतीने काढू. ए बी हे काय म्हणते, 36 तासात व 45 तासात एक हौद भरतात म्हणते. 36 तासात ए आणि हे 45 तासात. तर यांचा दोघाचा जर लसावी काढला आपण किती येते, 9 180 येते. तर 36 गुणेला जर 5 केला आपण तर 180 येते, म्हणजे 36 न 5 वेळा जर भाग दिला तर 180 येते आणि 45 चूक 180 येते. तर हे याचं एकूण म्हणजे दोघांचं एका दिवसाचं एक भाग म्हणजे 9 वेळा भर म्हणजे 9 भाग भरते एका वेळेले ए आणि बी असं आपण इथं बोलू शकतो. त्याच्यानंतर ते दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर म्हणजे किती वेळ ते हौद भरेल म्हणते. तर एका वेळी हे 180 याचा पूर्ण भाग आहे टाकीचा, त्याला आपण नाही का या दोघांचं काम आहे 9 समजा, तर या 9 न सरळ सरळ भाग देऊन द्यायचा, 9 1 9, 9 2 18, याचं येते उत्तर 20. बघा 20 आहे का, तर 4 नंबरचा ऑप्शन 20 तास याचं उत्तर यायला पाहिजे. तर या टॉपिकवर मला एवढे प्रश्न दिसले जे MPSC ने विचारलेले आहे. एखादा एक प्रश्न समजा UPSC सुद्धा घेतला आपण, कर सहाय्यकचे सुद्धा त्याच्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नळ व टाकी या टॉपिकवर एवढे सारे प्रश्न दिसले आणि मी ते घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या कंबाईनला जर या टॉपिकवर प्रश्न आला तर नक्कीच आपल्याला सोडवता येईल अशी मला अपेक्षा आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.